नमस्कार मित्रांनो, मुंबईच्या ट्रॅफिकचा सर्वसामान्यांप्रमाणेच कलाकारांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा याबाबत कलाकार सोशल मीडियावरही व्यक्त होतात. ट्रॅफिकमुळे कामाच्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर होतो. अभिनेत्री जुई गडकरीलाही आता मुंबईत या ट्रॅफिकचा मोठा फटका बसला आहे. अभिनेत्रीने संतापून व्हिडिओ शेअर करत सत्य परिस्थितीही दाखवली आहे. जुईने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ट्रॅफिकचा व्हिडिओ शेअर केला आहे. कालपासून मुंबई आणि उपनगरात पावसाने पुन्हा जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली आहे. याचाच फटका जुईलाही आता बसला आहे. दहिसर टोल नाक्यावर ट्रॅफिकमुळे जुईची गाडी एकाच जागी अर्धा तास उभी होती. याचाच व्हिडिओ अभिनेत्रीने शेअर करत संताप व्यक्त केला आहे. अर्ध्या तासापासून दहिसर टोल नाक्यावर अडकली आहे असं म्हणत जुईने हा व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान जुई सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.